चला सर्वजण लक्ष द्या. Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बरोबर 1 वाजता पेपर चालू केला होता, 2:30 वाजता संपला. लगेच मी तुम्हाला उत्तरे देण्यासाठी लाईव्ह येत आहे. नवी दिशा स्पर्धा परीक्षा अकॅडमी देऊळगाव राजा येथे आज दिनांक 6 मार्च 2005 रोजी आज दिनांक 6 मार्च 2025 रोजी पेपर घेण्यात आला. त्याची उत्तरे अशी आहे. प्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की जनरल नॉलेज, चालू घडामोडी आणि मराठी व्याकरणचे हे प्रश्न वाचून दाखवून त्याचे उत्तरही सुद्धा वाचून दाखवत आहे. गणिताचे मी तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगत आहे आणि बुद्धिमापनचे सुद्धा डायरेक्ट उत्तर सांगत आहे. तरी आपण काय करायचंय की प्रश्न ऐकायचे आणि उत्तर ऐकायचे आणि त्यानंतर तुम्हाला गणित आणि बुद्धिमापनचे सुद्धा अनालिसिस याच्यासाठी स्वतंत्र व्हिडिओ बनवण्यात येईल. चला तर मग आपण एक एक प्रश्न घेऊया. प्रश्न पहिला, भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक कोणाला म्हणतात? Lord Mayo. Collector Kingsford वर बॉम्ब फेकणारा क्रांतिकारक कोण? खुदिराम बोस. 1872 साली हिंदुस्थानातील पहिली जनगणना कोणाच्या कारकिर्दीत सुरू झाली? Lord Mayo. Gandhi Irwin करार कधी झाला? 1932. भारतात स्वातंत्र्य मिळाले तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? आचार्य कृपलानी. विद्यार्थी मित्रांनो, एखादा प्रश्न जर चुकीचा असेल तो आपण कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. नेक्स्ट टाइम त्यामध्ये सुधारणा होऊन जाईल आणि सर्व विद्यार्थ्यांना उत्तर बरोबर पोहोचेल. भारतात स्वातंत्र्य मिळाले तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? आचार्य कृपलानी. प्रश्न सहावा, भारतीय राज्यघटनेतील नागरिकत्वाची तरतूद काय आहे? एकेरी नागरिकत्व. भारतातील पहिली महानगरपालिका कोणती? मद्रास.
देशातील पहिले महिला पोलीस पथक केव्हा सुरू झाले? 1955. गावात कोतवालाची नियुक्ती कोण करतो? तहसीलदार. खालीलपैकी कोणत्या वर्षापर्यंत लोकसभेच्या सदस्य संख्येत कोणताही बदल केला जाणार नाही? 2026. लोखंडाचे गंजणे ही अभिक्रिया आहे. मंद गती. हायड्रोजनच्या अणूचे केंद्रक कशाचे बनलेले असते? एक प्रोटॉन अधिक एक न्यूट्रॉन. सोरायसिस हा आजार कशाशी संबंधित आहे? त्वचेशी. किरणोत्सर्गीचा शोध रिकामी जागाने लावला. जे जे थॉम्सन. वटवाघूळ उडत असताना रिकाम्या जागा ध्वनी निर्माण करते. उच्च वारंवारतेचा. आगरकरांच्या पत्नीचे नाव काय होते? अबुबाई. महाराष्ट्रात महिलांसाठी विद्यापीठ कोणी स्थापन केले? महर्षी धोंडो केशव कर्वे. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म कधी झाला? 26 जुलै 1874. 26 जुलै 1874. हिंदी लोकांच्या दुर्गणावर आपल्या गुलामाचे राष्ट्र या लेखात कोणत्या सुधारकाने कडाडून हल्ला चढवला? गोग आगरकर. महाराष्ट्राने भारताचा रिकामी जागा प्रदेश वापला आहे. 9.36%. 1969 मध्ये तारापूर अणुविद्युत केंद्राची स्थापना कोणत्या देशाच्या मदतीने करण्यात आली होती? अमेरिका. लोकसंख्येची सर्वात कमी असलेली घनता असणारा जिल्हा आहे गडचिरोली. संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतली ते स्थळ आळंदी. पुढीलपैकी कोणती जोडी अचूक आहे? कृष्णा सातारा. घडामोडी या संदर्भात आपल्याला उत्तर बघायचे आहे. आता चालू घडामोडी नसून बुद्धिमापनच्या संदर्भात आपल्याला उत्तर बघायचे आहे. खालीलपैकी विजोडपद ओळखा. यामध्ये आता डायरेक्ट उत्तर घ्यावं. 26चं उत्तर 1 आहे, 27 1, 28 3, 29 3, 30 3, 31 4, 32 4, 33 4, 34 4, 35 3, 36 2, 37 2, 38 1, 39 4, 40 1, 41 2, 42 1, 43 4, 44 1, 45 2, 46 2, 47 1, 48 3, 49 3, 50 3. 20 गणित बुद्धिमापनचे झालेले याचे उत्तर. आता सविस्तर उत्तर आपल्याला मराठी व्याकरणचे वाचून पाहिजे आहे. प्रश्न क्रमांक 51, रो हा स्वर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? 2 मूर्धन्य. मनचक्षु या शब्दाची संधी स्पष्ट करा. मना अधिक चक्षु. वानर झाडावर चढले, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. वानर सामान्य नाम. पुढीलपैकी वेगळ्या वचनाचा शब्द ओळखा. धडा. कर्णाने इंद्राला कवच कुंडले दिली. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. इंद्राला दान घेणारा अप्रत्यक्ष कर्म, कर्माला ला हा चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय आहे. पुढील शब्दाचे सामान्य रूप कोणते? घसा. घशा हे सामान्य रूप आहे. जो अभ्यास करतो तो यशस्वी होतो या वाक्यातील जो हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? संबंधित सर्वनाम. जो हे संबंधित सर्वनाम आहे. खालील शब्दातील धातू साधित विशेषण कोणते? पडका किल्ला. किल्ला हे नाम आहे. पडतो हे क्रियापद आहे, त्याचा धातू पड आहे, त्याला का हा प्रत्यय लावला म्हणून पडका हे धातू साधित विशेषण आहे. संकेतार्थी क्रियापदावरून कोणता आख्यात ओळखला जातो? द्वितीय ताख्यात. मी पहाटे दररोज चालायला जातो. दररोज हे कालवाचक आहे. जाईच्या मांडावर सुंदर फुले होती या वाक्यातील खालीलपैकी शब्दयोगी अवयव असणारा शब्द ओळखा. मांडवावर. मांडव या नामाला वर हा मूळचा क्रियाविशेषण अवयव जोडून आलाय, म्हणजे नामाला जोडून येणारा शब्द म्हणजे शब्दयोगी अवयव असतो, म्हणून मांडवावर हा शब्दयोगी अवयव आहे. तो इतका रडला की त्याचे डोळे लाल झाले. परिणामबोधक उभयनामी अवयव की आहे. अरे कुठे चाललास? अरे एक प्रकारचा आवाज दिलेला आहे, हाक मारलेली आहे, म्हणून अरे हे काय? संबोधन दर्शक.
पुढील वाक्यातील प्रयोगाचा प्रकार ओळखा. तिने पत्र लिहिले. तिने पत्र लिहिले कर्मणी प्रयोग आहे. मध्यम पद लोपी समास असलेला शब्द कोणता? मामी भाऊ. अरे वेड्या सोन चाफ्या काय तुझा रे बहर, कोणता अलंकार आहे? चेतना गुणोक्ती अलंकार आहे. देशी शब्द ओळखा. एक, पीठ हा देशी शब्द आहे. आजचे करायचे काम उद्यावर ढकलू नका या वाक्यातील उद्देश विस्तार ओळखा. आजचे करायचे हा उद्देश विस्तार आहे. बाजारातून मी लाल टोमॅटो आणले यातील लाल लाल या शब्दाचा प्रकार ओळखा. लाल लाल अभ्यस्त शब्द आहे. गोर गरिबांचे रक्त शोषणारे या जळवा ठेचून काढल्या पाहिजे, म्हणजे या शब्दाची शक्ती व्यंगार्थ आहे. अपसरण चिन्हाचा वापर केव्हा करण्यात येतो? 3, फक्त 3, 2 आणि 4 हे बरोबर आहे. 3, 2 आणि 4 बरोबर आहे. म्हणजे काय, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास. त्याच्यानंतर या अपसरण चिन्ह या प्रकारे वापरतात, अपसरण चिन्ह या प्रकारे वापरतात. म्हणजे अपसरण या चिन्हाचा वापर करताना स्पष्टीकरण द्यावायचे असल्यास म्हणजे 2, 3 आणि 4 हे पर्याय बरोबर आहेत. समानार्थी शब्दाचा पर्याय ओळखा. तनया, तनया म्हणजेच काय? कन्या. भिकेची हंडी शिक्याला चढत नाही या म्हणीचा योग्य अर्थ पुढील अर्थातून निवडा. पर्याय 1, भीक मागून कोणी श्रीमंत होत नाही. सूर्यवंशी या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा. सूर्यवंशी म्हणजेच उशिरा उठणारा. 20 प्रश्न हे मराठी व्याकरणचे संपलेले आहे. आता पुढील एक गणिताचे प्रश्न आपल्याला बघायचे आहे. गणिताचा विश्लेषणाचा स्वतंत्र व्हिडिओ बनवण्यात येईल. प्रश्न 75वा, 75 2, 76 3, 77 3, 78 2, 79 3, 80 3, 81 3, 82 4, 83 2, 84 1, 85 1, 86 2, 87 3, 88 4, 89 4, 90 4, 91 2, 92 3, 93 4, 2, 94 4, 95 1, 96 3, 97 1, 98 1, 99 3, 104. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पेपर घेण्यात आला आणि याची उत्तरेही सुद्धा तुम्हाला यूट्यूबवर सांगण्यात आली. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकच सांगायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही त्या विद्यार्थ्यासाठी सुद्धा ऑनलाईन क्लासेस गणिताचे चालू केलेले आहे. त्याचप्रमाणे बुद्धिमापन आणि मराठी व्याकरणचे सुद्धा चालू झालेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन क्लास घ्यायचे असेल ते Navi Disha Academy ॲपवर जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी ऑनलाईन क्लास स्वस्तामध्ये घेऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांच्या गणिताच्या बेड्या बिलकुल तुटत नाही त्याच्यासाठी 1-2 दिवसाच्या आत गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स या ॲपवरच या ठिकाणी चालू होईल. म्हणजे गणित शिकवत असताना त्या विद्यार्थ्यांच्या गणिताच्या बेड्या तुटेल, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांच्या बेड्या तुटेल. सांगितल्याप्रमाणे गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स तुम्ही व्यवस्थित करायचा आहे. आणि त्यानंतर एका आठवड्यामध्ये 2 पेपर याच्यासाठी ठेवण्यात आलेले आहे की विद्यार्थ्यांना टार्गेट दिला जाईल, सिलेबस देऊन त्या ठिकाणी पेपर घेतला जाईल. आज गुरुवारी पेपर संपला, लगेच तुम्हाला ॲपमध्ये फ्री मटेरियलमध्ये सिलेबस मिळेल. तुम्ही रविवारच्या पेपरचा अभ्यास करायचा आहे. रविवारी पेपर बरोबर 1 वाजता सुरू होईल आणि तुम्ही पेपर सोडवायचा आहे आणि त्याचे उत्तरही तुम्हाला लगेच मिळतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला गुरुवारच्या पेपरचा सिलेबस मिळेल आणि बरोबर तुम्ही पेपर सोडवायचा आहे. तर कोणताही विद्यार्थी मागे राहता कामा नये. त्या विद्यार्थ्यांनी पेपर सोडवणं गरजेचं आहे, कारण तुमची धुवाधार प्रॅक्टिस झाली पाहिजे आणि ती प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला सिलेबस देणं आवश्यक आहे आणि टार्गेट देणं आवश्यक आहे आणि 3 पेपरमध्ये तुमची रिव्हिजन येणं आवश्यक आहे. कमीत कमी 10.5 दिवसामध्ये तुमची रिव्हिजन आली पाहिजे सर्व विषयाला. तर असा दृष्टिकोन ठेवून त्या ठिकाणी तुमच्यासाठी मेहनत घेणं चालू आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, दिलेलं टार्गेट तुम्ही बरोबर करायचं आहे, पेपर व्यवस्थित सोडवायचा. कोणताही विद्यार्थी मागे राहणार नाही. विद्यार्थी नोकरीला लागायलाच पाहिजे. कोणी केंद्र शासनाच्या नोकरीमध्ये लागेल, कोणी राज्य शासनाच्या नोकरीमध्ये लागेल, कोणी मागे राहता कामा नाही. दिलेला टार्गेट समजून घ्यायचा आहे आणि बरोबर त्याप्रमाणे अभ्यास करायचा आहे. आणि जो अभ्यास करण्यासाठी Navi Disha Academy सोबत कनेक्टेड असेल त्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारची टार्गेट देऊन त्या ठिकाणी पेपर घेण्याची मदत करण्यात येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना जो विषय मागं म्हणजे विषय जमत नसेल तर त्या विद्यार्थ्यासाठी क्लासही सुद्धा ऑनलाईन चालू केलेले आहे. जे विद्यार्थी आदिवासी भागामध्ये असतील, खेड्या भागामध्ये असतील, ते शहराच्या ठिकाणी शिकण्यासाठी जाऊ शकत नाही. अशा विद्यार्थ्यासाठी कमीत कमी शुल्कामध्ये सुद्धा ऑनलाईन अभ्यासक्रम उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांचाही सुद्धा प्रॉब्लेम ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून सॉल्व्ह होईल आणि पेपरच्या माध्यमातून सॉल्व्ह होईल. तर आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.